हाय हॅलो नमस्कार, मी kajal तुमचं सगळ्यांचं स्वागत करते की माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर सकाळचे वाजले होते 7:30 आणि आम्ही निघालो होतो बाहेर. तर आमच्या साहेब आमच्यासोबत येणार नव्हता, आम्ही दोघीच चाललो होतो, मी आणि सोनू. तर मी निघाली मम्मीकडे. जसं मी तुम्हाला म्हणलं होतं की आता परत मला जायला भेटणार नाही आणि माझं काम पण होतं जे की बँकेला पॅन कार्ड जोडायचे आणि दुसरं म्हणजे मतदानाला नाव वगैरे, ते सगळं काम एकाच ह्याच्यात करून घेणार आहे. सारखं सारखं जाणं होत नाही. आता एवढा वेळ राहिला, आता 11 तारखेला शाळा सुरू होणार आहेत, नंतर कुठं येणं जाणं जास्त होऊ शकणार नाही. त्यामुळं तर आता बघू किती दिवस राहते किती दिवस नाही, तुम्हाला समजेलच. आणि पाऊस झाल्यात असल्यामुळं ना सगळीकडे असं थोडं थोडं गवताचं कोंब उगून आलं तर ते भारी दिसतं. आधी कसं पूर्ण रानाचा भाग असल्यामुळे म्हणजे कसं मोकळं माळ असल्यामुळं ना ते विचित्र वाटायचं, पण आता हिरवं हिरवं वाटायला लागले. आणि आम्हाला अर्ध्यात आल्यानंतर पाऊस सुरू झालेला, जास्त मोठं नाही पण झिरझिर येतच होती, पण भारी वाटत होतं या. असं बी आम्हाला कुठं पावसात भिजायला जास्त भेटलं नाही. आणि सोनूला पण भारी वाटत होतं पावसात भिजायला. आम्हाला सगळ्या म्हणजे मला जेवढा आनंद होत नाही ना मम्मीच तिकडे जाताना तेवढा सोनूला होतो, कारण तिकडे गेल्यानंतर तिला बिंदासमध्ये खेळायला भेटतं, सगळ्या गोष्टी तिकडे भेटते त्या, जे की इथे भेटत नाही त्या. मी सगळ्या गोष्टीला म्हणजे नको करू, असं करू नको, तसं करू नको म्हणत असते, पण तिकडे गेल्यानंतर ते एकदम बिनधास्त होऊन जाते.
मला जेवढी ओढ नसते ना माझ्या माहेरी जाण्याची किंवा आईवडिलांना भेटायची, तेवढी ओढ सोनूला असते तिच्या मामाच्या गावाला जाण्याची, फिरण्याची, कारण तिथं तिला भरपूर हिंडाय फिराय भेटतं, मनसोक्त खेळायला भेटतं, जे की दुसरीकडे कुठंच भेटत नाही.
सकाळीच तिला आमचं अचानक जायचं ठरलं होतं की आज जायचं आहे म्हणून, कारण कामच अचानक निघालं, त्यामुळं अचानकच यायला लागलं. तर तिला समजल्यानंतर ती इतकी खुश झालेली की बास, तिचा म्हणजे आनंदच गगनात मावत नाही असं होतं.
त्यामुळे तिला इतका आनंद होतो ना, सकाळी जेव्हा आमचं अचानक जायचं ठरलं ना, तर सकाळी तिला सांगितलं आणि इतकी खुश झाली होती ना ती की बासच.
आणि मला जास्त करून उन्हाळ्यात नाही बरं का मला मम्मीकडे जायला आवडत, कारण एकदम भकास वाटतं.
तिचं म्हणजे आनंदच गगनात मावत नाही ना.
एकतर डोंगरात राहायला म्हणजे कसं पाण्याचा प्रॉब्लेम असतो, सगळ्याच गोष्टीचा प्रॉब्लेम असतो, पण पावसाळ्यात इतकं भारी वाटतं.
आभाळ बघू शकता कसं झालंय, असं मस्त वातावरण झालेलं. गावाकडची सर ना कशालाच येणार नाही खरं म्हणायला गेलं तर.
आता बघू शकता तुम्ही.
तुम्ही कुठेही भाग्यनगरात जा, पण गाव ते गाव असते आणि गावासारखी जागा कुठेच नाही आणि सुख तर कुठं भेटणारच नाही.
आणि डोंगर भाग असल्यामुळं कंटिन्यू झिरझिर चालू असते, हिरवळ असते सगळीकडे, त्यामुळं मस्त वाटतं तिकडे जायला मला. आणि म्हणजे घराच्या बाहेर जायचा विषयच येत नाही पाऊस असल्यामुळे, कंटिन्यू पाऊस चालू असतो त्यासाठी.
तर बघू शकता पावसाळ्यात तर गावात इतकं भारी वाटतं ना. आणि आमचं गाव तर एकदम डोंगरात असल्यासारखं आहे, चारी दोन्ही बाजूनी डोंगर आहेत आणि मग मध्ये गाव आहे ना.
आता म्हटलं होतं गेली तसं मी 4-5 दिवस तरी राहील, पण आता बघू, ते बोलले तर नको, काम झालं तर लगेच माघारी ये.
कंटिन्यू झिरझिर चालूच असते पावसाची.
पण आज काय माझं काम झालंच नाही. मी बँकेत गेले पण ते साहेब नव्हते तिथं, त्यामुळं ते काम माझं झालं नाही, मी तशीच माघारी आले. आता बघू उद्या जाईल तेव्हा होते का नाही, नाहीतर मग ते काम मी पेंडिंगला ठेवणार, बाकीचे काम आहे ते करून घेणार, कारण दिवस राहिले थोडे, कारण अजून आम्हाला तिथून रूम बघायचे आहे, तिथून इथं शिफ्ट, या सगळ्या गोष्टी अजून बाकी आहेत त्या. त्यासाठी एक काम बाजूला ठेवणार आहे, एक काम होत असेल तर तेच करणार आहे. आता झाली होती आमच्या गावाला म्हणजे सुरुवात झाली होती आता आमच्या गावाची. तर असं छान वाटत होतं, गाव जवळ येईल असं ना भारी वाटते. समोरचा डोंगर दिसतो ना, तिथं जायचं होतं, म्हणजे जास्त लांब नाही, जवळ जायचं होतं या. आज गुरुवार असल्यामुळे इथं दत्त मंदिरात तिथं आरती चालली होती सकाळ सकाळची. आणि सकाळची लवकर निघले होते ना मी, कारण पाऊस येतोय दुपारनंतर, तर जायला भेटणार नाही. बँकेत मला पुसेगावला जावं लागतं, त्यासाठी. ही आमची शाळा आहे, जी की आता तिकडं बांधकाम सुरू आहे, म्हणजे नवीन नवीन काही ना काही काही ना काही सुरूच आहे शाळेचं.
तर छान वाटतं शाळेकडे बघितल्यानंतर ह्या शाळेतनं आपण शिकलो या, म्हणजे सगळ्या गोष्टी चांगल्या वाईट आपल्याला इथूनच कळायला लागतात ना. शाळा एक हळवा कोपरा असतो ना, तसंच काहीतरी शाळेचं आणि माझं बॉन्डिंग आहे. आणि मी सोनूला तिथं सातवीपर्यंत शिकवणार आहे. आठवी, नववी, दहावी आणि कॉलेज वगैरे मी इकडंच करणार आहे तिचं. थोड्या दिवस मी तिला तिथं शिकवणार आहे माझ्यापाशी, नंतर तिला इकडंच टाकणार आहे, कारण छान आहे, रयतची शाळा आहे ना, त्यामुळं. आणि शिकवतेत पण छान, कारण मी स्वतः शिकले त्यामुळं मला अनुभव आहे सगळ्या गोष्टीचा. तर हे आहे आमचा मेमनगड फाटा आणि इथून गाव सुरू होतं. गाव जास्त आतमध्ये आहे, चालत जायचं म्हणलं ना पाऊण तास अर्धा तास तरी लागतोच. तर आता सुरू झालं होतं बा, किती असं आबाळ आल्यासारखं होतं. आम्ही ना तिकडं होतो ना तेव्हा बाहेर जरी पाऊस पडायला लागला ना तरी आतमध्ये फॅन लावावा लागायचा, पण इथे असं नाही आहे. पाऊस पडो ना पडो इतकं थंड असं वातावरण असतं ना, तुम्हाला ह्या वातावरणच कळत असेल किती आता थंड वाटत असेल तिथं. फॅनची अजिबात गरज लागतच नाही आहे. किती छान वाटते बघा वातावरण. आणि खरंच गावाकडची सर ना कशालाच येणार नाही आहे. गाव ते गाव असतं ना. तर फायनली आम्ही घरी पोचलो होतो. तिथे थोडा वेळ बसलो आणि नंतर डबल रवाना झालो बँकेत जाण्यासाठी, पण बँकेतलं काम काही झालंच नाही आमचं.
गावाकडचं वातावरण छान असं असतं खरंच. गावाची मजा कशालाच नसते, कशाला म्हणजे कशालाच नाही. तर पोचलोय आता आम्ही घरी. कसलं मस्त वाटतंय ना, सगळीकडून डोंगर आहे बघा, डोंगर आहे तिकडं, इकडं पण आहे. आता घरी येऊन पोचलोय. तर चला आता जेवण, मी घरनं जेवण करून आले, पण ह्यो जेवला नाही, मग ह्यो जेवणार आणि आम्ही जाणार आहे बँकेत. जे की पॅन कार्ड माझं आलं आहे, पॅन कार्ड नव्हतं माझं, पॅन कार्ड आलं आहे तर ती बँकेला अपडेट करून यायचं आहे त्यासाठी.
कोणाचं एक नगन दोन नगन.
पाऊस सुरू झालाय, पाऊस.
किरणे किती पडावी असल्या पावसात म्हणजे.
गाणं म्हणा एक सुंदर असं पावसाचं. ए रे ए रे ए रे पावसा. हा.
तर घरी जेवण वगैरे केलं आणि नंतर निघालो बँकेत जाण्यासाठी. पण बँकेतलं काम काही झालंच नाही, कारण ते साहेब नव्हते, त्यामुळे ते बोलले की सोमवारी या. त्यामुळं बघू आता सोमवारपर्यंत मी राहील ना राहील याची काही गॅरंटी कमीच आहे. तर मी तिकडूनच जाईल आणि ते काम करून घेईल. इथून मी निघणार आहे, कारण तिकडं डब्याचं वगैरे पण अवघड होतं. मी नसल्यामुळे एक टाईमच जेवण ते पण भेटेल ना भेटेल असं होतं. तर आजचा ब्लॉग छोटा होता, आवडला तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. पुढे भेटूया नाही.